नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूज कडे वळतो आहे. मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी आहे. सरकारने केली मोठी पेन्शनमध्ये वाढ, महिन्याला मिळणार तब्बल इतकी पेन्शन. या संदर्भामध्ये बिग पेन्शन न्यूज, पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, तब्बल इतकी पेन्शन मिळणार, जाणून घ्या नवीन अपडेट. दिनांक 26 जून 2025, 22 जून 2025. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी, पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी, सरकारने केली पेन्शनमध्ये वाढ, आता महिन्याला मिळणार तब्बल इतकी रक्कम. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना ही बातमी शेअर करा आणि आपल्या मित्र परिवारांना ही कामाची आणि आनंदाची बातमी शेअर करून शेवटी लाईक करायला विसरू नका, हे ध्यानात ठेवा आणि सर्वांनी लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. पेन्शन धारकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी बातमी म्हणजे सेवानिवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य राखणे हे प्रत्येक नोकरदार व्यक्तीसाठी महत्त्वाची गरज असते आणि याचसाठी व्यक्ती झटत असतो. अशा वेळी पेन्शन एक सुरक्षित आणि उपयुक्त साधन ठरते. पेन्शनमुळे वयोवृद्धतेमुळे आर्थिक गरजा पूर्ण करता येतात आणि स्वतःवर अवलंबून राहण्याची ताकद मिळते. म्हणून सेवानिवृत्तीनंतर पेन्शन हे आवश्यक असते. सरकारने पेन्शन धारकाच्या याच मागणीचा विचार करता पेन्शन धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा सकारात्मक निर्णय घेतला असून आता त्यांच्या पेन्शनमध्ये थेट एवढ्या लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना होणार फायदा. तर या संदर्भामध्ये भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO ने किमान पेन्शन रक्कम वाढवण्याचा निर्णय केला आहे. या निर्णयानुसार पेन्शनमध्ये 2000 रुपयाची थेट वाढ करण्यात येणार आहे. एवढीच वाढ करून शासन थांबत नाही, तर किमान पेन्शन रक्कम वाढवण्याचाही सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भात पेन्शन धारकांसाठी महत्त्वाचे स्पष्टीकरण करत आहोत. सरकारने निवृत्त व्यक्तीसाठी दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. याच निर्णयाचा आपण स्पष्टीकरण करतो आहे. या अंतर्गत 3000 रुपयाचे किमान पेन्शन वाढवून ते 5000 करण्यात आले आहे. वाढती महागाई लक्षात घेता, दवाखान्याचा खर्च लक्षात घेता, औषधोपचाराचा खर्च लक्षात घेता, तसेच दैनंदिन गरजा भागवताना येणाऱ्या अडचणी आणि महागाई ह्या गोष्टी लक्षात घेता ही सुधारणा करण्यात आली आहे. पेन्शन रकमेतील वाढीचा फायदा थेट कर्मचाऱ्यांना मिळणार आहे आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना, वृद्धांना मिळणार आहे. म्हणून पेन्शनची किमान रक्कम आता 3000 ऐवजी 5000 रुपये करण्यात आली आहे. या अगोदर फक्त 3000 रुपये मिळत होते, आता 5000 रुपये मिळेल. या वाढीमुळे पेन्शन धारकांना सर्वात जास्त फायदा होणार आहे आणि ज्यांनी यापूर्वी 3000 रुपये पेन्शन मिळत होते त्यांना आता 5000 रुपये पेन्शन देण्यात येणार आहे. तसेच ज्यांची पेन्शन रक्कम 8000 रुपये होती त्यांना आता 12,000 रुपये मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.